दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे आपापल्या कामात व्यस्त झाले आणि मग सर्वजण पुन्हा जेवणाच्या टेबलवर एकत्र जमले. मानव सगळ्यांसोबत नाश्ता करायला टेबलावर गेला तेव्हा त्याला सगळ्यांच्या चेहऱ्यावर उदासी दिसली. तो अनुकडे बघून हसला. तीही मानवकडे बघत हसत होती. तेवढ्यात किचनमधून मालती आली आणि मानवला विचारले, अनुचे ॲडमिशन कधी होणार? मला काही तयारी करावी लागेल. तिच्यासाठी मी सर्व व्यवस्था करेन. आई, तुम्ही लोक अनु पुण्याला जाणार म्हणून नाराज होते. मग मला वाटलं की ही बिचारी एवढ्या लांब का कशी राहील, म्हणून मी तिला इथल्याच कॉलेजमध्ये प्रवेश द्यायचा विचार केलाय, असे म्हणत मानव तोंड खाली करून जेवू लागला आणि सर्व कुटुंब अचानक जेवण सोडून मानवकडे पाहू लागले. मालतीही आश्चर्यचकित होऊन म्हणाली, अरे ही तर खूपच आनंदाची गोष्ट आहे. त्यानंतर प्राची म्हणाली, ओहो अनुवहिनी, अशी काय जादू केली मानव भैयावर की त्यांनी एका रात्रीत आपला विचार बदलला. अनु हसत आणि लाजत म्हणाली, मी नाही राहू शकत तुम्हा सर्वांपासून आणि मानवजींपासून लांब. मग संपूर्ण कुटुंब मानवकडे बघणं सोडून अनुकडे पाहू लागले. अनुच्या लक्षात आले की तिने सर्वांसमोर असे काहीतरी बोलले आहे जे तिला बोलायला नको होते, म्हणून तिने आपले डोके खाली केले. मानवसुद्धा तिच्याकडे डोळे विस्फारून पाहू लागला. पण परत जेव्हा संपूर्ण कुटुंब मानवकडे मागे वळून पाहणार होते तेव्हा त्याने डोके खाली केले आणि पुन्हा खायला सुरुवात केली. आता सगळ्यांना सगळं समजू लागलं होतं. मालतीही आपल्या मुलाला पाहून हसत होती आणि खुश होती. मग त्या दोघांची परिस्थिती पाहून संपूर्ण कुटुंब हसू लागले आणि अजय मानवला म्हणाला, भाई तू लाजतोस कशाला? सांग आता, तू पण वहिनीपासून दूर राहू शकत नाहीस. मानवने अजयला गप्प राहण्याचा इशारा केला. आता पुन्हा एकदा संपूर्ण कुटुंबात आनंदाची लाट पसरली. मग जेवण करून गुरुजी शाळेत गेले आणि बाकीचे आपापल्या कामासाठी गेले. मालतीने तिच्या तिन्ही सुनांना बोलावून सांगितले की आज खरेदीला जायचे आहे तर तयारीला लागा. दोन दिवसांनी वटपौर्णिमा आहे, त्यामुळे आपण आपल्यासाठी काही शॉपिंग करूया आणि पूजेसाठी पण काही सामान आणायचे आहे. मानव या सगळ्या गोष्टी ऐकत होता आणि मग सगळे तयार होण्यासाठी आपापल्या खोलीत गेले. मानवही त्याच्या खोलीत गेला. त्याने अनुला तयार होताना पाहिले. तो अनुच्या पाठीमागे उभा राहिला आणि तिच्या चेहऱ्यावर उडणारे केस कानामागे करून म्हणाला, तू खूप सुंदर दिसत आहेस अनु. अनु हसत मागे वळली. तिने तिचे दोन्ही हात मानवच्या गळ्यात टाकले आणि म्हणाली, एवढ्या मेहनतीने मी फक्त तुमच्यासाठीच तयार होत आहे. मानवही रोमॅन्टिक झाला.
त्याने तिच्याभोवती आपले हात गुंफले आणि तिला मिठीत घेत म्हणाला, हो का राणी सरकार? अनु काही बोलण्याच्या आधीच मालती दाराजवळ येत म्हणाली, अनु तू तयार आहेस का? दोघेही पटकन एकमेकांपासून दूर गेले. पण तोपर्यंत मालती दारात आली होती आणि दोघांनाही एकत्र पाहून तिने तोंड दुसरीकडे वळवले. मग अनु पटकन मालतीकडे धावत आली आणि म्हणाली, आई मी तयार आहे, चला जाऊया. सगळे तयार होऊन दारापाशी पोहोचताच मानव तिथे उभा दिसला. मालती त्याला म्हणाली, मानव तू कुठे चालला आहेस का? मानव म्हणाला, मी एका मित्राला भेटायला चाललो होतो. तुम्ही म्हणाल तर मी मार्केटपर्यंत सोडेन. मालती हसता हसता म्हणाली, अरे तू कशाला त्रास घेतोस? मानव आईच्या समोर आला आणि म्हणाला, आई त्यात त्रास कसला, तुझ्यासाठी मी काहीही करू शकतो. मालतीला आपल्या मुलाचा खूप अभिमान वाटतो. त्यानंतर सगळेजण गाडीत बसतात. सर्वांना मानव मार्केटमध्ये सोडून तो त्याच्या मित्राकडे गेला. संध्याकाळ झाली. सर्व पुरुष घरी आले होते, पण एकही स्त्री घरी नव्हती. आज जेवणही बनवले नव्हते, कारण त्यांना बाजारात खूप वेळ लागला होता. मग सगळ्या पुरुषांनी विचार केला की आज आपण आपल्या आपल्या बायकोसाठी जेवण बनवूया. सर्व लोक आपापल्या बायकांसाठी जेवण बनवण्यासाठी स्वयंपाकघरात गेले. स्वप्ना किचनमध्ये आली आणि हे सगळं बघून म्हणाली, माझ्यासाठी आणि आजीसाठी स्वयंपाक कोण करेल? अजय गमतीने म्हणाला, कोणीच नाही. गुरुजींनी अजयला फटकारले आणि म्हणाले, माझ्या परीसाठी जेवण मी बनवीन, पण तुला माझी मदत करावी लागेल. चालेल, काय मदत करू सांगा. गुरुजी म्हणाले, फोनवर सगळ्यांना विचारत राहा, ते येण्यापूर्वीच त्यांच्या येण्याची माहिती आपल्याला पाहिजे. ओके बाबा, असं म्हणत सपना फोन करायला गेली. प्रत्येकाने आपल्या बायकांसाठी जेवण बनवले. त्यांना बरीच साफसफाई करावी लागली, कारण सर्वांनी स्वयंपाकघराची नासधूस केली होती. काही वेळाने सर्व महिला घरी आल्या आणि घरातील सर्व पुरुष त्यांच्या स्वागतासाठी दारात उभे असल्याचे दिसले. आधी तर सर्व स्त्रियांनी माफी मागितली आणि म्हणाल्या, सॉरी, आम्हाला उशीर झाला. लवकरात लवकर आम्ही सगळ्या मिळून स्वयंपाक बनवतो. मग सर्वजण घरात आले आणि त्यांनी पाहिले की जेवणाच्या टेबलावर जेवण ठेवले होते. सर्वांनी आपापल्या बायकांच्या हातातून वस्तू घेतल्या, मग टेबलवर बसवले आणि म्हणाले, तुम्ही बायका आमच्या सर्व गरजा पूर्ण करता, आमची काळजी घेता, तर तुमच्यासाठी एक दिवस जेवण आम्ही बनवू शकतो. मग सर्वांनी मिळून एकत्र जेवण केले. त्यानंतर काही वेळाने सर्वजण हॉलमध्ये एकत्र बसून बोलू लागले. तेव्हा मालती म्हणाली, आज आम्हाला उशीर झाला कारण आम्ही खूप शॉपिंग केली. तेव्हा माझ्या मनात विचार आला की अणू आणि मानवचे लग्न विधिपूर्वक झालेले नाही, तर आपण पुन्हा त्यांचे लग्न लावून देऊयात.
गुरुजी म्हणाले, हो, ही तर खूप छान कल्पना आहे मालती. राजेश म्हणाला, वा आई, काय बोललीस, खूप मज्जा येईल. हे ऐकून सर्वांना खूप आनंद झाला. मालती अनुला म्हणाली, अनु, तू तुझे सर्व सामान घे आणि सपनाच्या खोलीत जा. आता तुम्हा दोघांची भेट लग्नाच्या दिवशीच होईल. हे ऐकून मानव काहीच बोलला नाही. तो फक्त लहानसा चेहरा करत अनुकडे बघत होता. अनु मानवकडे बघून हसली. तिला हसताना पाहून मानवला राग आला आणि त्याने नजर तिच्यापासून बाजूला नेली. मानवची रूम खालच्या मजल्यावर होती आणि सपनाची रूम वरच्या मजल्यावर होती. अनुने तिचे सामान सपनाच्या रूममध्ये शिफ्ट केले. त्या क्षणापासून घरात लग्नाचे वातावरण तयार झाले आणि लग्न पुढच्या आठवड्यात होणार असे ठरले. अनु तिचे सामान पॅक करायला तिच्या खोलीत गेली. तिथे मानव लॅपटॉपवर काहीतरी करत होता. तेव्हा अनु त्याच्याकडे गेली आणि म्हणाली, जरा ऐका ना. त्याने अनुकडे खूप प्रेमाने बघितले. अनु म्हणाली, मला बॅग पॅक करायची आहे, तर कपाटाच्या वरची बॅग काढून देता का? माझा हात पोहोचत नाही. मानव पुन्हा लॅपटॉपकडे बघू लागला आणि म्हणाला, तूच काढून घे, मी तुला काही मदत करणार नाही. अनुने पुन्हा शांतपणे जाऊन बॅग बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण तिचा हात तिथपर्यंत पोहोचतच नव्हता. तेव्हा अनुने पाहिले की मानव तिच्या मागे उभा आहे. त्याने बॅग खाली घेतली आणि मग कपाटावर हात ठेवून अनुला घेरून म्हणाला, अनु, तू इथे थांबू शकत नाही का? आता तुला पाहिल्याशिवाय माझी सकाळ सकाळ वाटत नाही. मला तुझी या खोलीतली उपस्थिती खूप आवडते. लाजून अनुने मान खाली घातली. तेव्हा मानव म्हणाला, तुझं असंच आहे, काहीही बोललो तर लाजत बसते. जाऊन शांतपणे आईला सांग की तू कुठेही जाणार नाहीस, तू माझ्या खोलीतच राहशील. तुला समजलं का? अनु म्हणाली, हो का? एवढी हिंमत असेल तर तुम्हीच जाऊन सांगा. अनुने असं म्हणत मानवचा हात तिच्या समोरून काढला आणि सामान बॅगेत ठेवायला लागली. मानव तिथेच बघत उभा राहिला. अनु सर्व सामान घेऊन खोलीतून निघून गेली. आता मानवला अनुशिवाय त्याच्या खोलीत थांबावंसंच वाटत नव्हतं. तो एका रात्रीतच अस्वस्थ होऊ लागला. त्याला झोप येत नव्हती, म्हणून तो गुपचूप सपनाच्या खोलीपर्यंत गेला. तिथे पोहोचताच त्याने पाहिले की सपना तर झोपली होती, पण अनु तिथे नव्हती. मग मानव तिला शोधत गच्चीवर गेला आणि तिथे एका बाजूला बसलेली अनु अख्खं शहर पाहत असलेली दिसली. मग मानवही तिकडे गेला आणि म्हणाला, रात्री संपूर्ण शहर फिरावंसं वाटतंय का? अनुने मागे वळून हसून मानवकडे हात पुढे केला. मानवनेही हलकेसे हसत तिचा हात धरला आणि तिच्यासोबत बसला. तिने मानवच्या खांद्यावर डोकं ठेवलं, त्याचा हात हातात घेतला आणि समोर बघत म्हणाली, मी या जगाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात पडून होते तेव्हा मला माहीत नव्हतं की माझं नशीब इतकं चांगलं आहे की मी तुम्हाला भेटेन. मी आज खूप खुश आहे आणि एवढं प्रेमळ कुटुंब मला फक्त तुमच्यामुळेच मिळालं. Thank you.
त्यानंतर ती मानवच्या चेहऱ्याकडे पाहू लागली, जो खूप वेळापासून अनुकडे मोठ्या प्रेमाने पाहत होता. तेव्हा मानव म्हणाला, आणि तुला माहीत नाही की मी किती भाग्यवान आहे, या अपूर्ण माणसाला पूर्ण केलेस तू. मग दोघेही एकमेकांना मिठी मारून तिथेच बसले. दुसऱ्या दिवशी सकाळी मानवला जाग आली. अनुला त्याच्या कुशीत छातीवर डोके ठेवून झोपलेले पाहून मानव हसला आणि तिच्या चेहऱ्यावर आलेल्या केसांची बट त्याने हाताने कानामागे सरकवली आणि तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. इतक्यात अनुला जाग आली आणि तिने किलकिल्या डोळ्यांनी मानवकडे पाहिले. मानवला डोळ्यासमोर पाहून आधी तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली, पण नंतर घरच्यांना काय वाटेल याचा विचार करून ती मानवपासून लांब झाली आणि मानवला म्हणाली, तुम्ही खाली जा, मग मी थोड्या वेळाने येते. मानव ठीक आहे म्हणाला आणि निघू लागला. तेव्हा अनुने त्याला पुन्हा थांबवले आणि म्हणाली, मी आधी जाते, मग नंतर तुम्ही या आणि कोणी विचारले तर सांगा तुम्ही गच्चीवर फिरायला गेले होते. मानव म्हणाला, ठीक आहे, जसे तू म्हणशील. अनु पटकन तिथून पळू लागली. तेव्हा मानवने तिचा हात पकडला आणि म्हणाला, तुला भेटल्याशिवाय दिवस कसा घालवणार, निदान एकदा तरी मला मिठी मार. अनुने हसून तिचा हात सोडवला. तिथून खाली आली आणि गपचूप सपनाच्या खोलीत गेली. सपना अजून झोपेतून उठली नव्हती. अनु पण तिथे जाऊन झोपली. त्यानंतर सर्वजण सकाळी उठले. घरात सकाळी सकाळी गोंधळ चालू होता. सर्वजण लग्नाच्या तयारीबद्दल बोलत होते. लग्नाच्या शॉपिंगबद्दल चर्चा सुरू होती. मानव खाली आल्यावर त्याला दिसले की सर्वजण स्वतःमध्ये इतके व्यस्त होते की कोणीही त्याच्याकडे लक्ष देत नाही आहे. तो हसत त्याच्या खोलीकडे जाऊ लागला. तेव्हा राजेश आला आणि म्हणाला, भाई, काल रात्री मी पाणी प्यायला गेलो होतो आणि गच्चीचा दरवाजा उघडा होता. मानव म्हणतो, हो मग? राजेश म्हणाला, काही नाही, राहिला असेल उघडा. मानवने विचारलं, तू ऑफिसला जाणार नाहीस का? राजेश म्हणाला, नाही, मी तुझ्या लग्नापर्यंत सुट्टी घेतली आहे. अजयही मागून आला आणि म्हणाला, हो, आणि तुम्हा दोघांवरही लक्ष ठेवायला सांगितले आहे आईने. त्या दोघांकडे रागाने बघत मानव त्याच्या खोलीत गेला. अजय म्हणाला, भाई एवढा रागात का गेला? राजेश हसला आणि म्हणाला, काही नाही, तो ऑफिसला गेला नाही ना म्हणून. दुसऱ्या दिवशी वटपौर्णिमा होती. सर्वजण सकाळी लवकर उठले. महिलांचा त्या दिवशी उपवास होता. त्यांनी घरातील सर्व कामे केली. मग त्यांनी वडाची पूजा केली. संध्याकाळ झाली आणि मग सगळे तयार झाले. सर्व बायकांनी आपापल्या पतींना नमस्कार केला. मग सर्वजण आपापल्या बायकोसोबत बसून बोलू लागले. मानवनेही अनुसाठी उपवास ठेवला होता. अनुने तिथे ठेवलेली मिठाई उचलून मानवला खायला दिली, पण मानवने ती खाण्यास नकार दिला. सपना जवळच बसली होती आणि त्या दोघांकडे बघत होती. ती अनुला म्हणाली, वहिनी, मला वाटतं भाईने तुमच्यासाठी उपवास ठेवला आहे, कारण सकाळपासून मी त्याला काही खाताना पाहिलं नाही.
हे बोलल्यावर सपना तिथून निघून गेली. तेव्हा अनुने मानवकडे मोठ्या प्रेमाने पाहिलं. तिचे डोळे पाणावले. तिच्या डोळ्यातले अश्रू पाहून मानव हसला आणि तिचा चेहरा आपल्या हातांनी धरून म्हणाला, तू का रडतेस वेडी? आणि मग त्याने तिला छातीशी धरून घट्ट मिठी मारली. अनु म्हणाली, मी तुमच्यावर खूप प्रेम करते. आता मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही असे वाटते. मग अनु मानवच्या चेहऱ्याकडे बघू लागली आणि मानव म्हणाला, जर तू आता माझ्या आयुष्याचा ठेका घेतलाच आहेस तर मला तुला आयुष्याचा ठेका द्यावाच लागेल ना? अनुच्या चेहऱ्यावर स्माईल आली. असेच दिवस जात होते. रोज रात्री मानव अनुला भेटायला जायचा. तिच्याबरोबर कधी बाहेर फिरायला जायचा तर कधीकधी तो अख्खी रात्र गच्चीवर काढायचा. दोघेही एकमेकांसोबत खूप खुश होते. पाहता पाहता लग्नाचा दिवस आला. सर्व तयारी झाली होती. सर्व पाहुणे आले होते. लवकरच संध्याकाळ झाली. घरात संपूर्ण गडबड होती. सगळ्यांना खूप आनंद झाला होता. लग्नाच्या मिरवणुकीची वेळ झाली आणि सर्वजण नाचत गाजत मंडपात पोहोचले. दुसरीकडे सपना अनुला घेऊन मंडपात आली. प्रत्येकजण अनुच्या सौंदर्याचे कौतुक करत होते. मानवची नजर अनुवर पडली आणि तो तिच्याकडे पाहतच राहिला. अनु आज जास्तच सुंदर दिसत होती. मग राजेश गेला आणि मानवच्या शेजारी बसला आणि हळू आवाजात म्हणाला, भाई नजर हटव, सर्वजण पाहतायत आणि तसेही वहिनी तुझीच होणार आहे तेव्हा पहा. हे ऐकून मानवने आपली नजर अनुपासून दूर इतर लोकांकडे वळवली जे त्याच्याकडे पाहून हसत होते. मानवने राजेशकडे रागाने पाहिलं. तिथून निघताना राजेश म्हणाला, घ्या काहीतरी चांगले करा आणि शिव्याही खा. तेवढ्यात मागून कोणाचा तरी आवाज आला, मुलगा देखणा आहे पण मुलीपेक्षा थोडा मोठा आहे. मुलगीही सुंदर आहे. हा आवाज मानवच्या कानापर्यंत पोचला. पण आता मानवला काही फरक पडला नाही, कारण आता अनु मानववर प्रेम करत होती आणि मानवसाठी हे पुरेसे होते. अनु येऊन मानवजवळ बसली. दोघांनीही सप्तपदीबरोबर एकमेकांना वचन देऊन दोघे एकमेकांशी अतूट बंधनात बांधले गेले. लग्नाचे सर्व विधी आटपले. दोघांनी आईबाबांचे आशीर्वाद घेतले. सर्व नातेवाईकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि जेवण करून निघून गेले. लग्न संपन्न झाले होते. सर्वजण खूप थकले होते आणि झोपण्याची तयारी चालू होती. त्यानंतर सपना आणि राजेशने त्या दोघांना त्यांच्या खोलीत पाठवले. खोलीत पाय ठेवताच त्यांनी पाहिले की रूम फुलांनी आणि मेणबत्त्यांनी सुंदर सजवलेली होती. ती सजावट पाहून त्यांना आश्चर्य वाटले आणि आनंदही झाला. दोघांचेही हृदय जोरजोरात धडधडू लागले. पहिल्यांदा अनु आणि मानव एकमेकांशी बोलताना संकोचत होते. जणू काही ते पहिल्यांदाच भेटले होते.
दोघेही काही वेळ एकमेकांकडे बघत राहिले. मग दोघेही एकत्र हसले. मानव तिच्या जवळ गेला. अनुला मिठीत घेत म्हणाला, आता आपल्यात कोणीही मध्ये येणार नाही. तू अशीच कायम माझ्यासोबत राहा. माझी राणी, मी तुला कधीच कोणत्या गोष्टीची कमी पडू देणार नाही. मानव अनुच्या केसांची बट मागे सारत तिच्याकडे एकटक पाहत असतो. अनु काहीतरी बोलणार तेवढ्यात तो तिच्या ओठांवर बोट ठेवतो. त्याने अनुला अलगद उचलले आणि बेडवर ठेवले. मानव तिच्या अगदी जवळ आला होता. त्याने अनुच्या ओठांवर प्रेमाची मोहर नोंदवली व ते दोघेही एकमेकांशी पूर्णपणे एकरूप झाले. मानवने अनुवर निखळ प्रेमाचा वर्षाव केला. प्रेमाची व्याख्या अनुला आज नव्याने कळत होती. रात्रभर त्यांनी एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव केला. मानव आणि अनुच्या संसाराला नव्याने सुरुवात झाली. अनुने तिचे पुढचे शिक्षणही पूर्ण केले. दोघेही आता सुखाने आपला संसार करू लागले. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.